मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज महत्त्वाचा पुन्हा एकदा नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता यामध्ये ज्या काही सर्व येणाऱ्या अडचणी आहेत यामध्ये आता दूर करण्यात आलेले आहेत. तर आता हा नवीन शासन निर्णय काय आहेत, कोणते आज महत्त्वपूर्ण बारा बदल झालेले आहेत. एकाच घरातील एक अविवाहित, एक सासू, त्याचनंतर दोन जे काही सुना असतील त्यांना लाभ मिळणार का, ही संपूर्ण माहिती आज या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर तत्काळ चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता पुन्हा एकदा या योजनेची सुधारणा करण्यात आलेली आहे आणि याची व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. आणि आज रोजी या योजनेचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. महिला व बालविकास विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय बारा जुलै रोजी प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर आता या ठिकाणी प्रस्तावना आपण या योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला माहीतच आहे. आता बदल आणि व्याप्ती काय वाढवण्यात आलेली आहे, कुटुंबाची व्याख्या यामध्ये करण्यात आलेली आहे. तर कुटुंबाची व्याख्या कशी असणार आहे तर हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर कुटुंबाची व्याख्या या ठिकाणी आपण पाहू शकता. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे देण्यात आली. तर काय आहे कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांचे अविवाहित मुले आणि मुली. नवविवाहित महिलेच्या बाबतीत देखील या ठिकाणी महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. तर हा बदल काय असणार आहे, तर नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नसल्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेचे पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्न दाखला म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी परराज्यातील महिला असेल तर महाराष्ट्रात वास्तव्य असलेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य ग्राह्य धरण्यात येणार आहे. यासोबत याशिवाय महिलेचे पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि या योजनेत आणखी महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे तो म्हणजेच काय, तर यामध्ये पोस्टच्या ज्या काही बँक खात बँक खाते आहेत हे देखील या ठिकाणी चालणार आहे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटो फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी देखील ग्राह्य धरण्यात यावा हे या ठिकाणी देखील माहिती आहे. मित्रांनो या ठिकाणी जर पाहायला गेलं तर आता ही कुटुंबामध्ये कोणकोणत्या लाभार्थ्यांना महिलांना लाभ मिळणार आहे तर या ठिकाणी जाणून घ्या. जर एकवीसपेक्षा जास्त वयाची अविवाहित मुलगी जर घरात असेल तिला मिळेल, तिच्या आईला म्हणजेच या ठिकाणी लाभ मिळेल. त्यानंतर जर घरामध्ये सून असेल तिला देखील या ठिकाणी लाभ मिळणार आहे. यामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले. असे या ठिकाणी जे आहेत आजसुद्धा महत्त्वपूर्ण असे बारा बदल, बारा ते तेरा बदल या ठिकाणी आहे जे या ठिकाणी बदल करण्यात आलेले आहे. तर या संदर्भातील हा शासन निर्णय जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल, अधिक सविस्तर समजून घ्यायचा असेल तर हा डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक थेट देण्यात आलेली आहे. हा जी आर तुम्ही डाउनलोड करून संपूर्ण माहिती ही वाचून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.